शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 16 ऑगस्ट 2025. प्रश्न पहिला, लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? उत्तर, राहुल गांधी. प्रश्न क्रमांक 2, शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? उत्तर, संस्कृत. प्रश्न क्रमांक 3, विम्बल्डन स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर, टेनिस. प्रश्न क्रमांक 4, सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? उत्तर, 4. प्रश्न क्रमांक 5, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? उत्तर, रवींद्रनाथ टागोर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.